सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देशमुख यांचा सत्कार. नगरसेवकाची उमेदवारी सिद्धार्थ मंजेली यांनाच आमदार देशमुख यांनी केली नरेंद्र काळे यांच्याकडे शिफारस. सोलापूर शहर भाजपा युवा मोर्चाच्या सरचिटणीस मी वडार महाराष्ट्राच्या या संघटनेचे शहर अध्यक्ष आणि वानर सेनेचे संस्थापक सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार रविवार पेठेतील दुर्लेकर उद्यानात मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी मंचकावर भाजपाचे सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, पंकज काटकर, शंकर मंजेली, यासीर बागवान, लहू बंदपेट्टे, गांधी मंजेली, नेहरू मंजेली, ज्योती चौगुले, मातोश्री कादंबरी मंजेली, लक्ष्मण मंजेली, विष्णू चौगुले, अरबाज महेंद्रगी, टिपू शेख, काशीनाथ आनंदकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते बजरंग बली मूर्तीचं पूजन करण्यात आले. यानंतर वडार समाजाच्या वतीनं उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हस्ते केक कापल्यानंतर मोठ्या उत्साहानं फटाक्यांची आतषबाजी करून पुष्पवृष्टी करत उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षस्थानावरून बोलताना नूतन आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, सिद्धार्थ मंजेली यांच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे. मतदारांनीही मला मतदान केले म्हणून मी यंदा पाचव्यांदा निवडून आलोय. याबद्दल मतदारांचा आभार मानत येणाऱ्या महानगरपालिकेत नगरसेवकाच्या उमेदवारीसाठी या प्रभागातून सिद्धार्थ मंजेली यांना भाजपाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात यावी अशी शिफारस भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडे केली. तसेच मड्डीवस्ती येथील बांधलेल्या एकावन्न फूट हनुमान गडाचं दर्शन व्हावं असं मलाही वाटतं, म्हणून मी लवकरात लवकर या परवानगीविषयी मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून हनुमान गडाचा प्रश्न निकाली काढू असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. याप्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, शासनाच्या अनेक योजना आहेत, या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य सिद्धार्थ मंजेली यांच्यासारखे प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते करत असल्यानेच या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. अशा शब्दात सिद्धार्थ यांचं कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर देताना सिद्धार्थ मंजेली म्हणाले, ज्या समाजाला मी जन्मलो त्या समाजाचा मी काहीतरी देणं लागतो. या हेतून आजपर्यंत मी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले, गरिबांची सेवा केली, राजकारणात प्रवेश केला. या पुढील काळात जर मला नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली तर मी या संधीचं सोनं करून दाखवेन अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रवी देवकर यांनी केले, तर दशरथ मंजेली यांनी आभार मानले.
शेवटी उपस्थित सर्व महिलांना सिद्धार्थ मंजेली यांच्या वाढदिवसानिमित्त आकर्षक अशा रंगीबिरंगी साड्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीनिवास मंजली, आदित्य मंजली, नागेश मंजली, किरण जाधव, प्रशांत जाधव, सचिन गर्जे, प्रेम गुट्टल, राम मंजली, गणेश मंजली, विश्वेशकर दुर्लेकर, रुपेश साका, दिगंबर मंजली, विवेक जाधव, रोहित कुसाळकर, सोनू शिंदे, दीपक कुरापाटी, आनंद काटेकर, पवन रवा, राहुल एलपू, आनंद बाकळे, नागेश गावंडी, प्रवीण पवार, गणपत गुंजाळ, गोविंद लिंबोळे, नागेश भंडारी आदींनी परिश्रम घेतले.